जय शिवराय मित्रांनो. कोस्टल रोडची मॅरेथॉन होती, ती काल संपली आहे आणि म्हटलं आजचा सोमवार आहे, सुट्टी असते, तर मुंबईला काय जाणं नाही आहे, तर म्हणून रत्नदुर्ग किल्ला पाहायला आलो आहे. मी आणि माझे मित्र आलो आहे. या आधीही पाहिलं आहे, पण तेव्हा मी काय ब्लॉग बनवत नव्हतो. आता सध्या ब्लॉग बनवतो आहे. हा मागे आहे तो बालेकिल्ला आहे खरं म्हटलं तर, भगवती मातेचं मंदिर आहे आणि त्या बाजूला आहे ते लाईट हाऊस आहे आणि या बाजूला कडेलोट पॉईंट आहे. जेवढा किल्ला एक्सप्लोअर करता येईल, तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवता येईल, तेवढा मी दाखवेन. किल्ल्याची बेसिक माहिती म्हणजे हा किल्ला बहमनी कालामध्ये बांधण्यात आला आहे आणि 1670मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी हा आदिलशहाकडून किल्ला जिंकून घेतला आहे. बाकी इतिहासात एवढी माहिती जेवढी मला भेटली तेवढीच मी तुम्हाला सांगितले. बाकी किल्ल्याची वास्तू काय आहेत ते तुम्हाला पुढे मी जागोजागी व्हिडिओमध्ये दाखवतो. चला. सदर बालेकिल्ला हा सकाळी 7 ते संध्याकाळी 7 वाजेपर्यंतच उघडला असतो. थोडी माहिती आहे यासाठीला देवीबद्दल. आणि हा किल्ल्याचा मॅप आहे. दीपस्तंभ, परकोट, कडेलोट पॉईंट, एक भुयारी मार्ग आहे जो बालेकिल्ल्याच्या खालच्या साईडला आहे. भगवती मातेचं मंदिर आहे, पेठ किल्ला आहे, मारुतीचा आहे, दत्त मंदिर आहे. यासाठीला आहे तो पांढरा समुद्र, काळा समुद्र, मांडवी. हा बालेकिल्ल्यात ना किल्ल्याचा दूरवर दिसणारा परिसर आहे. खाली काही घरं आहेत. खूप मोठ्या प्रमाणात हल्ली बांधकाम झालं आहे किल्ल्यामध्ये. मी जेव्हा आलेलो तेवढं बांधकाम नव्हतं. यासाठीला तर उच्छात मांडलाय. हा बालेकिल्ल्याचा तुम्हाला बुरुज तटबंदी दिसते. जो ब्लॅक कलरमध्ये आहे तो गणेश बुरुज आहे, त्यांनी नावं दिली आहेत आणि यासाठीला या बुरुजाला त्यांनी वाघ्या बुरुज म्हणून नाव दिलं आहे. आता आम्ही बुरुजावर किल्ला बघतोय. सुंदर अशी तटबंदी आहे आणि हा टेळक्या बुरुज. आता आपण बालेकिल्ल्याच्या समुद्र किनाऱ्याच्या बाजूच्या टोकाला आलो आणि हे त्या साईडचं बुरुज आहे. या बुरुजाचं नाव आहे वेताळ बुरुज.
अतिशय सुंदर असं इकडून या ठिकाणावर ना हलायला मन करत नाही आहे, असं सुंदर आहे. आणि आम्ही जिथं आता उभं आहे, बसलोय, त्याच्या खाली एक भुयारी मार्ग आहे. आणि इथे किल्ल्यावर हे कसलं तरी बांधकाम होतंय किल्ल्याच्या आतमध्ये. खरं म्हटलं तर मी खाली जाऊन चौकशी करणार आहे की सदर बांधकाम कसलं आहे. हे बघा, मोठ्या प्रमाणात बांधकाम होतंय आणि हा संबंध किल्ल्याचाच भाग आहे खरं म्हटलं तर. त्यासाठीला तटबंदी आहे बघा. हा मारक्या बुरुज आहे आणि हा बालेकिल्ल्यातील पूर्ण आतील परिसर आहे. आता झाडं वाढली आहेत, बहुतेक काजूची झाडं आहेत, पण ठिकठिकाणी यासाठीला तुम्हाला वाड्याचे अवशेष तुम्ही नीट पाहिले तर तुम्हाला वाड्याचे जोतं अवशेष नक्कीच बघायला मिळतील. आणि अथांग समुद्र. सदर मी अजूनही बालेकिल्ल्यामध्ये आणि बालेकिल्ला म्हणजे एक सुरक्षित जागा असते खरं म्हटलं तर. आणि हे अवशेष आहेत काही वाड्याचे. बहुतेक दगड ह्यांनी इकडे झाडांना वापरलाय.
आणि आपण आता सध्या रेडे बुरुज इथे आलो आहे. सुंदर असा बुरुज आहे, पण इथे या लोकांनी माती खाल्ली. हे बघा काय बांधलंय ठिकठिकाणी, हे सब मार्बल लावले. कितपत योग्य आहे तुम्हीच कमेंट करा. पण एक सुंदर अशी पाटी आहे इथे लावलेली. इतिहास जर डोळ्यांनी बघायचा असेल तर आपले गडकिल्ले सांभाळा. आणि अशा प्रकारे पूर्ण बालेकिल्ल्याला वळसा मारून आम्ही हे श्री देवी भगवती मातेचं मंदिर आहे तिथे आलो आहे. आता देवीचं दर्शन घेतो आणि किल्ल्याच्या दुसऱ्या भागाला म्हणजे ते इकडे पॉईंट आहे त्यासाठीला जातो. तिकडचं तुम्हाला काय पॉईंट्स आहेत, काय वास्तू आहेत ते तुम्हाला दाखवतो. महाराजांच्या आरामात प्रमुख कान्होजी आंग्रेंचं चित्र आहे भगवती मंदिरात. मंदिराचा मंडप आहे. आतमध्ये खरं तर फोटो काढण्यास सक्त मनाई आहे, पण मी तुम्हाला बाहेरून दाखवू शकतो. मंदिराच्याच बाहेर, भगवती मंदिराच्या बाहेर दर्यासारंग श्री कान्होजी आंग्रे, जे आपले छत्रपती शिवाजी महाराजांच्या टायमात आरमाराचे प्रमुख होते, त्यांचं इथे स्मारक आहे. या किल्ल्याला भगवती देवीचं मंदिर आहे म्हणून या किल्ल्याला दुसरं नाव भगवतीचा किल्ला असंही म्हणतात. शांतता निवळ. खंडोबाची एक मूर्ती आहे. त्यात छोटंसं मंदिर इथं उभा केलं आहे बालेकिल्ल्यामध्ये. आणि तुम्हाला एक गोष्ट दाखवतो. ह्या बालेकिल्ल्यामध्ये जिथून प्रवेश करतो त्यासमोरच ही बघा, ही अखंड जुनी विहीर आहे, मग तिथे कोणी लक्ष देत नाही. त्या बाजूला एक समोर एक भुयारसुद्धा आहे, हे दिसतंय. पण आस्थेपुढे या गोष्टी सगळ्या नगण्य असतात. त्यामुळे मंदिराचा जीर्णोद्धार झाला पण या गोष्टीकडे दुर्लक्ष गेलं. अतिशय सुंदर शिवकालीन विहीर आहे, पण दुर्दैवाने दुर्लक्ष झाले.
आणि आम्ही मंदिरापासून खाली त्या विहिरीच्या इथे उतरलो आहे आणि विहीर किती खोल आहे बघा तुम्ही. अतिशय सुंदर हा ट्रॅव्हर्स उतरण्यासाठी त्यांनी केलेला आहे. मस्तपैकी सुंदर कातळ कोरीव पायऱ्या आहेत आणि गोड्या पाण्याची विहीर आहे, पण दुर्दैवाने दुर्लक्ष झाले. ते भुयार बघूया आपण. हे क्वचित भुजलं असावं किंवा काम करायच्या टायमाला नंतर अर्धवट सोडून दिलेलं असावं. जेव्हा तुम्ही बाले किल्ल्यात प्रवेश करतात त्याच्या लेफ्ट साईडला हा माहिती फलक लावला आहे. मी कधी इतिहास माहिती आपल्याला बरोबर माहिती असेल तरच मी सांगतो त्याबद्दल, अन्यथा किल्ल्यावर जे बोर्ड लावलेले असतात तिकडचंच वाचन करून ब्लॉगमध्ये सांगतो. तर सदर किल्ल्याची माहिती अशी लिहिली आहे. हा रत्नदुर्ग किल्ला आहे. हा रत्नागिरी जिल्ह्यात येतो आणि रत्नगड किंवा भगवतीचा किल्ला असे याला म्हणतात. या किल्ल्याचा आकार हा घोड्याच्या नाळासारखा आहे आणि अंदाजे 1300 मीटर लांब आणि 1000 मीटर रुंदीचा किल्ला आहे. भगवती देवीचं मंदिर ज्या भागात आहे, समुद्राच्या पातळीत एक गडामध्ये खाली गुहा आहे. नाल्याच्या आकारच्या मध्यभागी एक दीपगृह आहे आणि या दीपगृहांना जवळपास इथून 15 किलोमीटरच्या परिसरात बोटींना मार्गदर्शन केले जाते. किल्ल्याचं भगवती मंदिरचा नुकतंच जीर्णोद्धार केला आहे. किल्ल्याची उभारणी ही बहमनी काळात झाली आहे. त्यानंतर हा किल्ला आदिलशाहकडे गेला आणि 1670च्या सुमारास याच आधिपत्य छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला आपल्या ताब्यात घेतला. नंतर तो तुलाजी आंग्रे यांच्या ताब्यात होता. जय शिवराय. रत्नदुर्ग किल्ला पाहून झाला आणि त्यानंतर आम्ही लोकमान्य टिळकांचं जन्मस्थान हे पाहावं म्हणून आम्ही यासाठी आलो. किल्ल्याच्या कडेलोट पॉईंटला आम्हाला जाऊ दिलं नाही, तिकडच्या स्थानिक लोकांनी अडवलं की सध्या ती जागा जाण्यासाठी व्यवस्थित नाही आहे, म्हणून आम्ही त्या भागात जाऊ शकलो नाही. आणि दुर्दैव बघा, आज सोमवार आहे आणि सोमवारी हे स्मारक बंद असतं. पुरातत्व विभागाने या कामाचं डागडुगीचं काम हाती घेतलं आहे आणि त्यामुळे आतमध्ये काम चालू आहे.
मी दोन्ही ब्लॉग एकत्र करणार होतो, पण ते काही जमलं नाही आहे, कारण हा ब्लॉग होऊ शकत नाही आहे. म्हणून मी किल्ल्याचा हा ब्लॉग इथेच थांबवतो. आपल्या किल्ल्याचा ब्लॉग तुम्हाला कसा आवडला ते तुम्ही कमेंट करून सांगा आणि आपलं व्हिडिओ आवडल्यास त्याला नक्की शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका, कारण यामुळेच नवीन नवीन व्हिडिओ आम्हाला बनवण्यामध्ये मला प्रेरणा मिळते. तर चला, जय शिवराय.